महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सोनगाव येथील सोनेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकरिता कऱ्हा नदीवर पादचारी पुलाचे बांधकाम करण्याच्या दृष्टीने आराखडा तयार करा. सोनगाव येथे शनिवारी 1 तारखेला प्रस्तावित नवीन पूल आणि दशक्रिया घाटाच्या पाहणीवेळी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी निर्देश दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर, MIDCचे प्रादेशिक अधिकारी हनुमंत पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बप्पा बहीर, महावितरणचे मुख्य अभियंता धर्मराज पेटकर, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता दिगंबर डुबल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल पवार, तहसीलदार गणेश शिंदे, उपअभियंता सुभाष पाटील आदी उपस्थित होते. श्री पवार यांनी बोटीने परिसराची पाहणी करून ते म्हणाले, सोनगाव येथील सोनेश्वर मंदिर हे कऱ्हा आणि नीरा नदीच्या संगमावर वसलेले असून येथे महाशिवरात्री दिवशी मोठी यात्रा भरते. संगमावर 12 महिने मोठ्या प्रमाणामध्ये पाणी असते. यामुळे भाविकांना दर्शन घेण्यासाठी 5 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. या ठिकाणी भाविकांनी या ठिकाणी पूल व्हावा अशी मागणी केलेली होती. भाविकांच्या मागणीनुसार कऱ्हा नदीवरील मंदिर ते सोनगावच्या बाजूने येण्यासाठी नवीन पादचारी पूल तसेच सोनेश्वर मंदिर परिसर सुधारणा आणि दशक्रिया विधी घाटाचे बांधकाम असा एकत्रित आराखडा तयार करा. नवीन पुलामुळे पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होणार नाही, नागरिकांच्या शेतीत पाणी जाणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. सद्यस्थितीत असलेल्या घाटावरील पायऱ्यांची दुरुस्ती करून घ्यावी. आवश्यकतेनुसार नवीन दगड वापरून त्यावरून बाजरी घडई करावी अशा सूचना श्री पवार यांनी दिल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.